हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. आता वाजत आले 4, 4 काय 5 वाजले. हे आताच कामावरून आले तुम्हाला सांग. तर आम्ही चाललोय दिवाळीचं सामान आणायला, फ्रेश असं मस्तपैकी गावरान. किती वाजले आहेत? 4:30 वाजत आले ते इथं. सकाळपासून आवरलं सगळं, खिचडी वगैरे केली. आज चतुर्थी उपास होता. आई गेल्या गुरांकडं. आता ही यायच्या आधी मी शिर्डी आली बा देऊन आईकडं पाठरू आणि गाई पण बदलून बांधली. शुभ्राला सोडून आले, आजीकडं सोडून आले तिथं, कारण की आई आता थोड्या वेळाने तासाभराने आल्यावर मग सांभाळतील आल्यावर. आणि आता आम्ही चाललोय जे काय आपले हरभर असतात ना ते आणायला, चुरमुरे, चिवडा मसाला, जिरी भारी क्वालिटीची, जी काय आपल्याला साखर, गरा, मैदा, काय जी काय पदार्थ असतील दिवाळीचे ते आणायला चाललोय. तू म्हणसान तर उद्याच्या दिवस नाही, परवा दिवशी रविवार सोमवार 2 दिवस पदार्थ बनवून सोमवारी कुरिअर करायचेत. आणि जी काय राहिलेत त्यांनी प्लीज पटापट ऑर्डर टाका, म्हणजे तुम्हाला पटापट फ्रेश बनवून द्यायला. आणि चला असू द्या, तिथं कुठं गेल्यावरती काय होतं, इकडे तिकडे गेल्यावरती ही पिशवी धरा, व्हिडिओ काय काढायला होत नाही, पण घरनंच मग थोडासा काढला की मग टेन्शन नसतं आपलं. काढला कॅमेरा काय व्यवस्थित दिसेना आहे, पुसला जरा चकाचक. कोंबड्या काय आज सोडणं व्हायचं नाही. हा का त्यांना खायला टाकलं आणि झालं आपलं आवरून, जी होतं आवरायचं ते सगळं आवरलं. शेण झालवट करून घेतली. परत नाही आल्यावरती पाणी टपात सोडावं लागेल पाणी, कारण की गुरांना लागतं प्यायला. आणि तिकडून माणूस आल्यावर गुरं काय करतात, लय फास्ट येतात फास्टमध्ये, मग त्याच्यामुळं सोडणंच होत नाही. एक टप भरून ठेवला की मग 2 जरी भागलं तरी 2 बांधच तर 2 पेट्यात, आणि ती दुसरी नेऊन बांधायची तर ती राहिलेल्या 2 मग ठेवायची त्यांना. असं काम असतं. तर चाललंय नळाचं पाणी ठेवायचं. शुभ्राला चुकावली. आणि दिवाळी आली आता. दिवाळी तुम्ही म्हणसाल तर शनिवारी, शनिवारीच आहे ना, शनिवारी का रविवारी आहे, म्हणजे ह्या नाही आज, आज शुक्रवार आहे, उद्या परवा दिवशी 2 दिवसांनी 8 दिवस असं म्हणजे 8-10 दिवसा राहिली दिवाळी. बऱ्याच जणांनी शॉपिंग वगैरे केली असेल. आमच्या बारामतीत तर शॉपिंगसाठी भरपूर कलेक्शन आहेत आणि भरपूर दुकानं आहेत. काय सांगायचं तुम्हाला, एक झालं की एक, आणि ऑफर पण भरपूर लागलेल्या असतात. तर चला म्हणलं बघून येऊया आज काय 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 काय. निवांत 4 वाजल्या तर इथं उशीर तर होईल, ह्यांना फर्स्ट शिफ्ट होती त्याच्यामुळं काय उरकणं ही झालं नाही. त्या दिवशी गेलतो आम्ही, पण आम्ही जे सामान होतं आपलं तीच थोडं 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 घेऊन आलो. उशीर होतो पण असू द्या. चला तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि जे आपले पदार्थ असतात तुम्हाला अजून एकदा मी सांगते आपल्याकडे काय काय भेटतं. तर शेव भेटते, दोन्ही शेव भेटतात. तिखट मिठाची शेव भेटते, चिवडा भेटतो, शेवचे लाडू भेटतात. चिवडा पण आपण भारी क्वालिटीचा घरचं लसूण घरची शेव वापरून बनवलेला असतो. शेवचे लाडू, बेसनचे तुपातले मस्त असे लाडू. कुणाला शेवचे लाडू आवडतात, कुणाला बेसन पिठातले तुपाचे लाडू आवडतात. ज्याची जी चॉईस ती घेऊ शकता. आणि सगळेच आवडत असतील तर 3 प्रकारचे लाडू माझ्याकडे भेटतात. शेवचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, बेसनचे लाडू आणि रव्याचे. रवा म्हणजे गरा. गरा मस्त असा गावरान तुपात भाजून छान असा लालसर विलायची वगैरे टाकून मस्तपैकी ते एक आणि सॉफ्ट असतात. शंकरपाळ्या, शेवचे लाडू, गऱ्याचे लाडू जे आपले असतात ते सॉफ्ट असतात, तोंडात टाकूस तरच विरघळतात. लहान मुलं खाऊ शकतात, जसं जेणेकरून तुम्ही बघितलं गेल्या वर्षी आमची शुभ्रा खात होती. वयस्कर माणसं पण खाऊ शकतात, जी कोणी आपल्या घरी असतं ती. आणि शंकरपाळ्या पण खूप टेस्टी असतात. गोड शंकरपाळे एक भेटते, खारी शंकरपाळे भेटते. ज्यांना कोणाला गुळाच्या कापण्या आवडतात ती त्यांना भेटतात. जी काय आहे ती सगळं क्वालिटीचं आपल्याकडे भेटतं. आणि लसूण पण जी आहे तिथं ओलणीवरती ती पण विकायचं आहे. तुम्हाला मी गेल्याच व्हिडिओ सांगितले, जी काय आपला 5-6 किलो 10-12 किलो जी काय भरण ती सगळा विकून टाकायचा, म्हणजे टेन्शनच नाही. दुसरा लावून आपला नवीन दुसरा आला की मग तो पण. गेल्या वर्षी 3 किलो लसूण लावलेला तरी वर्षभर पुरून मी भरपूर विकला. आता ह्या वर्षी पण 3 ते 4 किलो लसूण लावणार आहे. 2 किलो लसूण विकायचा, 2 किलो विकायचा म्हणजे 2 किलो लावलेला लसूणचं जेवढा लसूण येईल ना, काय म्हणा 5 किलो 10 किलो जी काय भरेल ती तो विकायचा. आणि ही 5 किलो ही 2 किलो आपल्याला घरी खायला ठेवायचा. पाणी त्यांना ठेवती एकदा. चला तर तुम्ही म्हणसान कोंबड्यांना पाणी ठेवलं तो का पाणी ठेवलं की प्यायला लागलं. सकाळनं ठुलतं पण संपलं, सांडत्यात काय ठेसकाळत्यात काय ना. आता बरं झालं देता जाताना म्हणलं त्यांना खायला टाकलं. आता चट माघारी असतो, टेन्शन नाही. पाणी पाजलं, खायला टाकलं. चला करा गाडी चालू. आपलं थोडंसं गाडी काढते मग बंद करते, म्हणजे मग सोडायला. चला बसले आता, चाललो, येतो जाऊन. बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि पटापट दिवाळीची ऑर्डर टाका.